हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व भावांनो आणि बहिणींनो, मी दिलीप गवई पूर्वजांचा खजिना या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज नेहमीप्रमाणे एका औषधी वनस्पतीची ओळख तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करून देणार आहे की जी जर कोणाला त्वचारोग असेल, बरेच आपण इलाज करतो पण ते त्वचारोग काय बरा होत नाही, जसं खाज, खरूज, गचकरण अशा प्रकारचे आजार असतात आणि या आजारात जर तुम्हाला बरेच इलाज करून फरक नाही पडत आहे तर तुमच्यासाठी एक जालिम उपाय ज्याला आपण म्हणतो तो जालिम उपाय मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीचं बटन दाबून द्या, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांच्या समोर आणत असतो. तर ज्याला कोणाला त्वचारोग आहे मित्र, खाज, खरूज, गचकरण काही असू द्या तुमचं, हे बघू शकता तुम्ही माझ्यासमोर ही वनस्पती आहे. हिच्या शेंगावरून आणि याच्यावरून तुम्हाला हे ओळखायला येईल अशा प्रकारच्या याच्या शेंगा येतात आणि हे अशा प्रकारचे पानं येतं. मी नागिनसाठी एक व्हिडिओ या वनस्पतीचा टाकलेला आहे, पण बऱ्याच पूर्वीपासून याचा वैद लोक काही मलम द्यायचे आणि बऱ्याच लोकांकडे, अशा ठराविक लोकांकडे याचा मलम मिळायचा, कारण त्या मलमानं कसलाही त्वचारोग असला तरी तो नष्ट व्हायचा. तर ही तीच वनस्पती आहे मित्र, ही तुम्ही बघू शकताय. याला हिंदीमध्ये काहीतरी काशमर्द वगैरे म्हणतात, पण आमच्या गावरान भाषेत याला देवचरुटा म्हणलं जातं. देवचरुटा नावानं ही वनस्पती ओळखल्या जाते आणि ही सहजरित्या आपल्याला कुठे बिन सडकाच्या आजूबाजूला कुठं पण रस्त्यानं चालता चालता ही वनस्पती भेटू शकते. तर तुम्हाला हिचा निश्चित फायदा व्हावा या उद्देशानं हा व्हिडिओ बनवतो मित्र. जर हा त्वचारोग कोणाला असेल तर हे तुम्ही बघू शकता, याचा अशा प्रकारचे पानं आहेत. हा पाला तोडून घ्यायचा याचा आणि पाला वाटून याचं बारीक असा मलम बनवायचा आणि तो मलम तुम्ही जिथं त्वचारोग आहे का नाही त्या त्वचारोगावर लावा मित्र. तुम्ही हा 7-8 दिवस हा प्रयोग करावा लागणार तुम्हाला. 2-3 दिवसातच चांगला आराम मिळतो याच्यामध्ये, पण तुम्ही 7-8 दिवस जर केला तर तुमचा कसल्याही प्रकारचं गचकरण असू द्या, अंजूट असू द्या, नायटा असू द्या, खरूज असू द्या, संपूर्णपणे ह्या नष्ट झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. ही एकदम जालिम औषध आहे मित्रो. तुम्हाला जर बरेच उपचार करून जर आराम मिळाला नसेल ना तर एकदा हा उपाय करून बघा मित्रो, तुम्हाला याच्यामध्ये निश्चित आराम पडतो. आणि माझं खात्रीचं औषध आहे, मी बऱ्याच लोकांना दिलेलं आहे, याचे रिझल्ट चांगले आहेत. तुम्ही हा पर्याय करून बघू शकता. बऱ्याच काळापासून याचा वापर त्वचारोगावर केला जातो आहे, त्याच्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून ही वनस्पती तुमच्यासमोर आणावी या उद्देशानं हा व्हिडिओ बनवतो आहे. बघू शकता तुम्ही, आणि ह्या अशा प्रकारच्या याला शेंगा येतात आता. तर मित्र, व्हिडिओ कसा काय वाटला तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका. भेटूया अशा नवीन एका औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.